अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी मराठीमध्ये मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, अगदी आपल्या घरामध्ये 10 दिवस गणपती बाप्पा विराजमान होते आणि आपण उद्या अनंत चतुर्दशीला गणपती बाप्पांचे जाण्याची सुद्धा वेळ आलेली आहे. उद्या आपण जड अंतकरणाने गणपती बाप्पांचं विसर्जन करणार आहोत. तर गणपती बाप्पांचे विसर्जन करण्याआधी तुम्हाला एक काम करायचं आहे. तुम्हाला एका झाडाचे पान जे आहे ते तुमच्या घरामध्ये आणायचं आहे. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे बघा, की उद्या तुम्ही गणपती बाप्पांची उत्तर पूजा वगैरे करून गणपती बाप्पांचं विसर्जन करत असतो आपण. आणि हे जे आहे ते आपण अनंत चतुर्दशीच्या दिवशी बाप्पांचं विधिवत विसर्जन करण्यासोबतच भगवान श्री हरी विष्णू आणि देवी लक्ष्मीची सुद्धा उपासना केली जाते. कारण अनंत चतुर्दशीच्या दिवशी ही सेवा केल्याने आपल्याला त्याचं अनंत पुण्य लाभतं. तर या 10 दिवसांमध्ये श्री गणेशांचे जागृत अस्तित्व हे 1000 पटीने पृथ्वीवरती संचारलेलं असतं आणि उद्या या तत्वाचा लाभ घेण्याचा शेवटचा दिवस आहे. त्यामुळे उद्याच्या दिवशी जास्तीत जास्त श्री गणेशांची सेवा उपासना करून आपल्याला त्याचा लाभ घ्यायचा आहे. बाप्पांना प्रिय असलेल्या वस्तू अर्पण करायच्या आहेत, जेणेकरून श्री गणेशांची वर्षभर आपल्यावरती कृपा राहील आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येईल. वर्षभर कधीच कशाची कमी पडणार नाही. उद्याच्या दिवशी बाप्पांच्या विधिवत विसर्जनासोबतच घरामध्ये अनेक सेवा व उपाय केले जाणार आहेत. तर असाच एक उपाय मी तुम्हाला उद्याच्या दिवशी करण्यासंदर्भात या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि तोही उपाय तुम्हाला बाप्पांच्या विसर्जनाच्या आधीच करायचा आहे. बघा, तुम्हाला उद्या बाप्पांच्या चरणी एका झाडाचं पान जे आहे ते अर्पण करायचं आहे आणि हे पान अर्पण करत असताना कोणता मंत्र आपल्याला म्हणायचा आहे जेणेकरून आपल्याला सर्व कामांमध्ये यश मिळेल. कारण हे पान बाप्पांना अतिशय प्रिय आहे. बाप्पांच्या चरणी हे पान आपण अर्पण केल्यामुळे आपल्या मार्गात येणारे सर्व अडथळे, आयुष्यात असलेले सर्व दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल आणि आपली प्रगती व्हायला लागेल. हा उपाय कशा प्रकारे करायचा? हे झाडाचं पान आपल्याला बाप्पांच्या चरणी अर्पण करायचं आहे. या झाडाच्या पानावरती आपल्याला कोणता मंत्र बोलून ही सेवा करायची आहे, त्यानंतर त्या झाडाच्या पानांचा आपल्याला काय करायचं आहे, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळून जातील. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. बघा, उद्या अनंत चतुर्दशीच्या दिवशी बाप्पांचा आपल्या घरातील शेवटचा दिवस. यानंतर बाप्पा पुढच्याच वर्षी आपल्या घरामध्ये येतात. पण ज्यांनी 1.5 दिवसाचा गणपती बसवलेला होता किंवा 2.5 दिवसाचा, 5 दिवसाचा, 7 दिवसाचा, त्यांनी आधी श्री गणेशांच्या मूर्तीचे विसर्जन केलेलं आहे. मग हा उपाय त्यांना करता येणार आहे का? तर हो, हा उपाय सांगितल्याप्रमाणे सर्वांनाच करता येणार नाही, कारण श्री गणेशांचे 1000 पटीने जागृत अस्तित्व हे पृथ्वीवरती 10 दिवस संचारलेलं असतं. त्यामुळे तुमच्या घरामध्ये बाप्पांचं हे अस्तित्व आहे, त्यांची चेतनाशक्ती ही तुमच्या घरामध्ये आहे. त्यामुळे हा जो उपाय आहे तो तुम्हाला नक्कीच करायचा आहे.
हा उपाय आपल्याला करायलाच पाहिजे. आपल्या कठीणातील कठीण इच्छापूर्तीसाठी हा उपाय करायचा आहे. तर पहा, प्रत्येकाच्या काही ना काही इच्छा मनोकामना असतातच. मग आपल्या मुलांविषयी असतील किंवा घराविषयीचे स्वप्न असतील, म्हणजेच तुम्हाला स्वतःचं नवीन घर घेण्याची इच्छा असेल आणि त्यासाठी तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल, नशिबाची साथ मिळत नसेल. बऱ्याच वेळा कसं होते की आपल्याकडे भरपूर पैसा असतो तरी पण घराचे योग जुळून येत नाहीत आणि योग जुळून येण्यासाठी किंवा आपल्याला नशिबाची साथ मिळवण्यासाठी काही विशिष्ट तिथींवरती आपल्या कष्टासोबतच काही उपाय करावेत. आणि हे 10 दिवस तर अतिशय शुभ मानले जातात आणि या 10 दिवसांच्या काळामध्ये काही उपाय करून आपल्या इच्छा मनोकामना आपण नक्कीच पूर्ण करू शकतो. पण उद्या अनंत चतुर्दशी आहे आणि उद्या बाप्पांचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे उद्याच्या दिवशी या संधीचा आपल्याला लाभ घ्यायचा आहे आणि आपल्या इच्छापूर्तीसाठी हा जो उपाय आहे तो करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या काही मुलांच्या इच्छा असतील, मनोकामना असतील, जसं की त्यांना म्हणावं तसं नोकरी मिळत नाही आहे, स्पर्धात्मक परीक्षेमध्ये त्यांना म्हणावं तसं यश मिळत नाही आहे, नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी त्यांची भरभराट व्हावी किंवा त्यांचे विवाहाचे जो योग जुळून येत नसतील, ते उपवर झालेले असतील, मग ते मुलगी असो किंवा मुलगा असो, त्यांचे लग्नाचे योग जुळून येत नसतील, तुमच्या लग्नाला समजा अनेक वर्ष झाले आहेत तरी तुम्हाला संतान प्राप्ती होत नसेल, तर अशा एक ना अनेक इच्छा प्राप्तीसाठी तुम्ही हा जो उपाय आहे ना तो तुमच्या इच्छा पूर्ण व्हाव्यात म्हणून हा उपाय जो आहे तो करू शकता. बघा, त्यासाठीच आपल्याला उद्याच्या दिवशी हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तुम्हाला माहिती आहे की बाप्पांना या 10 दिवसांच्या काळामध्ये त्यांना प्रिय असलेल्या वस्तू अर्पण केल्या जातात आणि या प्रिय वस्तू अर्पण करण्यासोबतच घरामध्ये काही मंत्र स्तोत्र पठण केल्याने देखील आयुष्यामध्ये असलेली नकारात्मकता जी आहे, आपल्याला असलेले दोषसुद्धा नष्ट होऊन श्री गणेशांची कृपा आपल्यावरती होत असते. आणि अनंत चतुर्दशीनंतर पितृपक्ष देखील सुरू होणार आहे. पितृदोषाचा त्रास असेल तर अनेक अडचणींचा, समस्यांचा सामना करावा लागू शकतो. आपल्याला प्रत्येक कामामध्ये अपयशच येतं. कोणत्याही नवीन कार्याची सुरुवात केली तर ते कार्य सिद्धीस जात नाही. त्यामुळे उद्याच्या दिवशी तुम्ही हा उपाय आवर्जून करा, जेणेकरून जे काही अडथळे तुमच्या मार्गामध्ये येत आहेत ते दूर व्हावेत. यासाठी तुम्हाला बाप्पांकडे प्रार्थना करायची आहे आणि या एका झाडाचं पान जे आहे ते तुम्हाला बाप्पांच्या चरणी अर्पण करायचं आहे. आज आता आपण हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो उद्या अनंत चतुर्दशीच्या दिवशी बाप्पांचं विसर्जन करण्यापूर्वी करायचा आहे. त्यामुळे तुम्ही बाप्पांच्या ज्यावेळेस विसर्जन करणार आहात, ज्या मुहूर्तावरती बाप्पांचं विसर्जन करणार आहात त्याच्या आधीच तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आणि ते ज्यांच्या घरामध्ये बाप्पांचं विसर्जन झालेलं आहे किंवा ज्यांच्या घरामध्ये श्री गणेशांची प्राणप्रतिष्ठा केली जात नाही त्यांनी देवघरासमोर बसून हा जो उपाय आहे तो करायचा आहे. ज्याप्रमाणे महादेवांना बघा बेलपत्र, श्रीहरी विष्णूंना तुळशीपत्र, त्याचप्रमाणे श्री गणेशांना दुर्वा, जास्वंद आणि शमीचं पान अर्पण केलं जातं. सामान्यतः बघा शमीच्या झाडाची पाने शनिदेवांना अर्पण केली जातात, परंतु या झाडाचे पान महादेव आणि श्री गणेश यांनाही अर्पण करू शकतो. श्री गणेश पूजेने घर, कुटुंब, धनासंबंधित सर्व प्रकारच्या अडचणी दूर होऊ शकतात. या झाडाची पाने श्री गणेशांना दुर्वाप्रमाणेच प्रिय आहेत. मान्यतेनुसार या झाडांमध्ये महादेवांचा वास आहे. गणेशोत्सवाच्या काळामध्ये गणपतींना शमीची पाने अर्पण केल्याने तुमच्या मुलांची बुद्धी तल्लख होते. तुमच्या आयुष्यामध्ये असलेले सर्व दुःख दूर होतात. मानसिक शांती तुम्हाला प्राप्त होऊन दुर्भाग्य दूर होते. एवढे महत्त्व हे शमीच्या पानांना आहे. त्यामुळे सांगितल्याप्रमाणे उद्याच्या दिवशी जर तुम्हाला शमीचं छोटंसं रूप घरामध्ये आणता आलं तर उत्तमच, पण श्री गणेशांसाठीची सर्वोत्तम भेट ही असणार आहे. बाप्पांची कृपा ज्या व्यक्तीवरती असते तो सुख, समृद्धी, आनंदी जीवन जगत असतो. गणपती बाप्पांना बघा विद्येची देवता मानलं जातं. तुम्हाला श्री गणेशांचे आशीर्वाद हवे असतील तर गणपती बाप्पांना प्रसन्न करायचे असतील तर ह्या काही गोष्टी ज्या आहेत त्या बाप्पांना अर्पण केल्याच पाहिजेत. ज्यामध्ये दुर्वांची जुडी आहे, लाल रंगाचं जास्वंदीचं फूल, बाप्पांच्या आवडीचे मोदक, त्याशिवाय शमीचं पानसुद्धा आहे. तर उद्याच्या दिवशी तुम्ही शमीचं रोप घरामध्ये लावलं तर त्याची 1 ते 2 पानं तुम्हाला तोडायची आहेत. आता पानं तोडत असताना ती तुम्हाला एक पान न तोडता ते एक तुम्हाला देठासहित तोडायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल की शमीचं पान कसं असतं ते. आणि एका देठाला ती पानं आहे ना, एका झाडाची छोटी छोटी पानं असतात आणि ती एका देठाला जोडलेली जातात. त्यामुळे तो जो देठ आहे तुम्हाला तोडायचा आहे. अशी 2 पानं तुम्हाला घ्यायची आहेत. अगदी तुम्ही बाजारातून जरी ही पानं विकत आणली तरी आणू शकता किंवा तुमच्या घराशेजारी जर कुठे एखादं झाड असेल शेजाऱ्यांच्या पाजारी, त्यांना विचारून तुम्ही या झाडाची पानं आणू शकता. जरी त्यांच्या झाडाचं पान असलं तरी उपाय तुम्ही करणार आहात, त्यामुळे सेवेचं फळ जे आहे ते तुम्हालाच मिळणार आहे. हा उपाय जो आहे तो आपल्याला श्री गणेशांसमोरच बसून करायचा आहे. जिथे तुम्ही बाप्पांची प्राणप्रतिष्ठा केलेली आहे, ज्यांच्या घरामध्ये मूर्ती आणली जात नाही, त्यांच्याकडे परंपरा नाही, त्यांनी देवघरामध्ये बसून ही सेवा जी आहे ती करायची आहे. कारण आपल्या प्रत्येकाच्या देवारामध्ये बाप्पांची मूर्ती किंवा फोटो हा असतोच. आणि पृथ्वीवरती जसं मी सांगितलं की तसं जागृत तत्व जे असतात ते जास्त पटीने असतात. त्यामुळे ही सेवा तुम्ही कुठेही बसून केली तरीसुद्धा चालेल. तुमचा समजा मासिक धर्म असेल आणि मग तुम्हाला हा उपाय करायचा आहे तर हा उपाय जो आहे तो तुम्हाला करता येणार नाही. पण मासिक धर्म तुम्हाला असेल आणि तुमच्या घरातील इतर सदस्यांनी हा उपाय जरी केला तरी चालेल. तर हे शमीचं पत्र तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि त्यापूर्वी तुम्हाला बाप्पांना हळद कुंकू अर्पण करायचं आहे. कारण श्री गणेश असे एकमेव पुरुष देवता आहेत ज्यांना ओलं कुंकू अर्पण केलं जातं. यामुळे श्री गणेशांची कृपादृष्टी लाभते. त्यानंतर थोड्याशा अक्षता अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर हे शमीचं पत्र तुम्हाला उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला एका मंत्राचं पठण करायचं आहे. तर ते मंत्र.
तो मंत्र असा आहे: त्वत्प्रियाणी सुपुष्पाणी कोमलानी शुभानी वै शमीदलानी हेरंब ग्रहाण गणनायक. हा जो मंत्र आहे तो तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल तो तुम्हाला बोलायचा आहे. त्याचा स्क्रीनशॉटसुद्धा तुम्ही काढून घेऊ शकता. हा जो मंत्र आहे तुम्हाला 11 वेळा, 21 वेळा किंवा 108 वेळासुद्धा तुम्ही बोलू शकता. त्यानंतर बाप्पांच्या चरणी तुम्हाला तुमची मनोकामना व्यक्त करत हे जे पान आहे ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस तुम्ही सुकलेली फुलं दुर्वा गोळा करता त्यावेळेस हे शमीपत्र देखील तुम्हाला तिथून उचलायचं आहे. त्यानंतर हे शमीपत्र जे आहे ते तुम्ही लाल रंगाच्या कपड्यामध्ये गुंडाळून तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा देवघरामध्ये तुमच्या कुठेही ड्रॉवरमध्ये वगैरे तुम्ही हे ठेवू शकता, मुलांच्या रूममध्ये ठेवू शकता. हे शमीचं पान बघा बाप्पांचा आशीर्वाद समजून तुम्हाला ठेवायचं आहे. हे पान तुमच्या घरामध्ये राहिल्यामुळे बाप्पांची कृपा वर्षभरती तुमच्यावरती राहील, कारण यावरती आपण जी सेवा केलेली आहे, ज्या मंत्राने स्तोत्राने या पानाला आपण अभिमंत्रित केलेला आहे त्याचा जो प्रभाव आहे तो वर्षभर आपल्या घरामध्ये राहणार आहे. पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने केलेल्या कोणत्याही सेवेचा, उपासनेचा आपल्याला लाभ हा नक्कीच होतो. तर उद्या हा जो उपाय आहे तो तुम्ही नक्की करा आणि तुमचा काय अनुभव आहे तो सुद्धा तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा. आजच्या व्हिडिओमधून अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.